आज जेवणात काय काय बघा. घेतली मी थोडीशी सुकी भेळ खायला. इकडे छान अशा मस्त ज्वारीच्या भाकरी. ही आत्याने काय केलं आहे, वालाची भाजी आहे ना पूर्ण अशी आटवली आहे, रात्रीची होती ती. आमच्या ससे भाऊंला आज चपातीच नाही आहे. ससू सश्या काय आलं, काय खायचं आहे? तर काय झालं, गिरणीत दळण आहे, आणलेलं नाही आहे, त्याच्यामुळे भाकरी पण खात नाही. बघा तिकडे भाकरी टाकली तशीच ठेवली. ह्या तर मॅडम आधी असतात ओरडायला. तर छान अशी बनवली मस्त वांग्याची भाजी, झाडाची वांगी आणली ती. तर अशी थोडीशी म्हणजे पातळच बनवली आहे, सुकी पण कोणी काही खात नाही, मग पातळ भाजी. मग थोडासा आत्याने गरमागरम असा चुलीवरचा भात बनवला आहे. तर आता यांना आज जाऊन मी भेंडी तोडून झालं की आता आम्हाला भेंडी तोडा द्यायचं आहे. मग भेंडी तोडून आणलं की आले की आधी गव्हाचं दळण आणते आणि ह्यांना संध्याकाळी छान अशा गरमागरम चपात्या बनवते. ऊन खूप झालेलं आहे. दोन दोऱ्या खरबूज लावायचं राहिलं होतं, मग मी ते लावले आणि थोडीशी मिरचीची रोपं पण लावली, पण वेळ लागायला लागला. म्हटलं भेंडीला उशीर होईल, कारण आज मावशी आलेल्या नाहीत त्या दोघी. कारण काय झालेलं आहे, काम दुसरं काय नाही, भेंडी दुपारूनच तोडून होती. आता भुईमुग खुरपायचा आहे, भिजवला आहे काल मामांनी. म्हणजे जेव्हा भुईमुगाचा वापसा होईल तेव्हा मग त्यांना बोलवायचं भुईमुग खुरपायला. तर अशी छान मस्त सुकी भेळ ही, ओली नाही आहे, काहीच नाही टाकलं मी ह्याच्यामध्ये, घेतलं खायला. आमच्या ससेभाऊला ना हे असं मोठी मोठी शेव खूप आवडते खास असा. तर असं आहे दुपारचं जेवण. तर या सगळ्यांनी छान असं मस्त चुलीवरचं जेवण करायला गावाकडचं. आणि आमची भाजी कशी वाटली ते पण सांगा. तर चला आता जेवतो पटपट, कारण जायचं आहे भेंडी तोडायला, उशीर होईन दोघीचे, परत निवडायची गाडी जाते. कारण आमच्या ह्या मॅडम कशा बसल्यात बघा. हो हो हो, तुलाच दाखवते मी. ऊन लागतंय खूप, मांजरं पण हे करतात लागतात. नाहीतर आमचा ससा आहे ना आंब्याच्या झाडाखाली बसलेला असतो, नाहीतर वर छप्पर.